विलाज नाही, माझा माझा आवाज गेला म्हणजे प्राण गेल्यासारखा आहे. आणि गायकांचं तेच आहे, आवाजाला जपत जावं खाण्यापिण्याचं मायबापानो आवाज गेल्यामुळे मायबापानो त्या नारायण गोंधळ्याने हालचाल केलीच नाही आणि सांगितलं मी आलो असतो पण माझा विलाज नाही, आता समाजामध्ये मी प्रख्यात होतो आणि आता जर जाऊन कार्यक्रम करायचं म्हटलं ना तर समाजामध्ये हसू कशासाठी, हसू नको म्हणून मी नाही म्हणत. त्यावेळी जयराम पाटलाने सांगितले, हे दुसऱ्या तिसऱ्या जर कोणी निमंत्रित केलं असतं तर तुम्ही नाही केलं तर चालेल, पण स्वतः देवाने बोलवले तुम्हाला, मामाने बोलवले. एवढा आवाज ऐकला त्या जयराम पाटलाचा, त्या नारायण बुवा गोंधळेंनी खाली मान घातली, त्या कीर्तनकारांनी खाली मान घातली, नाविलाज झाला, कीर्तनाची बॅग उचलली आणि जयराम पाटलाच्या बरोबर आले. आल्यानंतर मायबापानं समाज भरगच्च बसलेला होता आणि आता जशी पंचपती घेतली त्या पद्धतीनं मायबापानं सुरुवातीला पंचपदी घेतली गेली आणि पंचपदी घेतल्यानंतर मायबापानो कीर्तनाचा अभंग म्हटला गेला. आणि ज्या वेळेस मायबापानो स्वतःपासला विना दुसऱ्याकडे देताना विठोबा रुक्माई भजन मधलं झालं आणि सर्वांना भंडारा लावण्यात आला. सर्वांना भंडारा लावण्यात आला त्यावेळेस त्या नारायण गोंधळाच्या अंगावरती थोडा भंडारा सांडला गेला, उपरण्यावर सांडला, शर्टावरती सांडला. हे भंडारा सांडल्यानंतर माझ्या बापाने त्यांनी झाडण्याचा प्रयत्न केला. हे मामा समोर बसले होते, ते मामाने पाहिलं आणि मामा तटदिशी उठले, तटदिशी उठले. जो भंडाऱ्याचं भांड होतं ते उचललं, त्यातील 5-6 बचका त्या कीर्तनकाराच्या अंगावरती ओतल्या गेल्या, टाकल्या गेल्या. आणि मायबापानो काय आश्चर्य, काय आश्चर्य मायबापानो, त्याच वेळेस त्याचा आवाज मोठमोठ्याने फुटला, बोला बोला बाळूमामांच्या नावाने. एवढी या भंडारीची ताकद आहे मायबापानो. नारायण गोंधळाचा आवाज फुटला, कंठ त्या ठिकाणी ओपन झाला. कशामुळं? तर फक्त भगवंताचं नाम चिंतन घेतलं म्हणून. मायबापानो तुकाराम महाराज सुद्धा अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात की तुम्ही विचार करू नका, नाहीतर बरेच जण विचार करतात. कशाचा विचार करतात? अनेक पद्धती अनेक जण विचार करतात. सहज सांगून नाही ना आठवलं म्हणून. मुलगी घालवण्यासाठी वडील निघाले, वडील गाडीवरती बसली, मुलगी मध्ये बसली, जावाई पुढे गाडी चालवतात. बऱ्याच अंतरावरती गेल्यानंतर मी विचाराबद्दल सांगतोय, असा विचार करण्यापेक्षा भगवंताचा नामचिंतनाचा विचार करा माय बापानो. पण नामचिंतनाचा विचार हे बाजूला राहतोय, आपला विचार कोणता चालतोय बघा. ज्यावेळेस हा मुलीचा वडील बसून गाडीवरती निघालाय. बऱ्याच अंतरावरती गेल्यानंतर रख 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 ऊन करताय आणि तहानेने व्याकुळ झाला. कच्चा रस्ता होता, मोटर चालत होती. त्या ठिकाणी जावाई बापून आवाज दिला, जावाई बापू तहान लागली, जरा थांबता का? जावाई बापूंनी गाडी झाडाच्या जवळपास नेली, गाडी उभी केली. अगदी सर्वांनी हातपाय धुतलं, स्वच्छ झाले, पाणी पिले, तृप्त झाले. आणि तृप्त झाल्यानंतर झाडाखाली थोडी विश्रांतीसाठी, आता जसं आपण बसलो तसं विश्रांतीसाठी बसले. विश्रांतीसाठी बसल्यानंतर त्याचा विचार चालू झाला. कोणता विचार चालू झाला? हे जवळ ज्वारीचे पीक होतं, ती सासरबुवा म्हणले, जावाय बापू ज्वारी 20 पोती ज्वारी होईल. जावाय लगेच रागाने पाठीमागे फिरला आणि सांगितलंय, मामांजी 20 पोती ज्वारी नाही होत, 10 पोती ज्वारी होणार. जावाय पीक चांगलं आहे, 20 पोती ज्वारी होईल. जावाय म्हणा, नाही नाही मामाजी 10 पोती ज्वारी होईल. काय गरज आहे का हे विचार करायची? पाणी पिला आपलं निघाय पाहिजे का नाही? पण आपला तीच चाललंय, मी फक्त त्यांचं सांगतो, पण आपलं तीच आहे. माय बापानो त्याच वेळेस त्यांचं इतकी तटातटी झाली, इतकी तटातटी झाली, हे सासर म्हणायचं 20 पोती होईल, जावाय म्हणायचं 10 पोती ज्वारी होईल. बघता बघता आटीतटीचं त्यांची धराधरीचा टायमिंग झाला. त्या मुलीचं नाव होतं वसुधा, नवी नवरी होती. आता पतीला काय म्हणावं का वडिलांनी काय म्हणावं, कुणाला काय म्हणावं, दोघांना बी हात करत होती, ती काय आवडत नव्हती. एक म्हणायचा 20 पोती होईल, जावाई म्हणायचा 10 पोती होईल. हे हातमिठीचं भांडण चालू झाले, एकामेकाच्या धराधरी चालू झाली. मायबापानो जावाय तरुण होता, सासऱ्याला धप दिशी खाली पाडलं बापाच्या. आणि त्यावेळेस मुलीला वाईट वाटलं, मुलीला वाईट वाटलं आणि सांगितलं, होय हो सोडा की त्यांना, वडील खाली आहेत, होय हो सोडा की त्यांना, सांग की तुझ्या बापाला सांग ज्वारी 10 पोती होईल. वडील म्हणत अगं वसुधा ज्वारी 20 पोती होईल. आता खाली पडल्या तर होय म्हणाय पाहिजे का नाही? त्यावेळेस मायबापानो तो नाही म्हणायचा आणि सोडा म्हणायचा. बाबा म्हणली मला की 10 पोती होईल. वडील खाल्ला अजून आवाज येत, अगं वसुधा, अगं वसू, म्हणला ह्या 10 पोत्याची कसर कुठं सुसू.